मी प्रियांका पाटील, अ, तनिषा भिसे माझी वहिनी लागते. अठ्ठावीस तारखेला तिला थोडंसं ब्लिडिंग होत होतं, म्हणजे ब्लिडिंग होत होतं आणि पोटात दुखत होतं, म्हणून आम्ही दीनानाथ मंगेशकरला गेलो, डॉक्टरांना भेटलो. अ, डॉक्टर बोलले की जरा क्रिटिकल सिच्युएशन आहे, तुम्ही काय खाऊ नका, आपण इमिजिएट सीझरला निघतोपर्यंत काही पेशंटनी खाल्लं नाही. मग त्यांच्या केबिनमध्ये गेल्यानंतर चेक केल्यानंतर डॉक्टर बोलले की वीस लाख रुपये लागतील भरण्यासाठी. ठीक आहे. अ, आम्ही म्हणलो की आता थोडे काही कमी, तर ठीक आहे, आता दहा लाख रुपये भरा तुम्ही डिपॉझिट, आता दहा लाख रुपये भरा आणि जर तुमची काही ऐपत वगैरे नसेल, कॅपॅसिटी नसेल, तर तुम्ही डायरेक्ट ससून हॉस्पिटलला जाऊ शकता, तिथे पण उपचार चांगले होतात. आणि एवढं सगळं हे पेशंट समोर म्हणलं. पेशंटचा बीपी आधीच हाय होता, एकशे पन्नास, शंभर, एकशे साठ, शंभर असा होता. पेशंटला खूप टेन्शन आलं आणि पेशंट बाहेर आल्यानंतर खूप रडत आलं. त्यात त्याचाच पेशंटनी खूप धसका घेतला. अ, त्या त्याच्यानंतर जोपर्यंत आम्ही पैसे, आमचे तीन लाख रुपये भरण्याची तयारी होती, आम्ही त्यांना म्हणलेलो ठीक आहे. अ, आम्ही त्यांना जरासा टाईम मागितला, तर डॉक्टर म्हणले ठीक आहे, तुम्ही आता खाऊ शकता, तुम्ही हे करू नका, अ, अजून काय आपलं ठरलेलं नाही आहे सीझरला घ्यायचं. अ, आम्हाला दुसऱ्या ओ पी डी असते ना, ओ पी डीमध्ये शिफ्ट केलं. तिथं लेबरचे बेड होते ना, तिथून ओ पी डीमध्ये शिफ्ट केलं. दुसरा पेशंट आला ना, दुसऱ्या पेशंटला बेड लागेल म्हणून ओ पी डीवरती शिफ्ट केलं. दोन तास पेशंट आमचा तिकडेच होता, तोपर्यंत पेशंटनी काही खाल्लं नव्हतं, काहीच केलं नव्हतं. आणि तर कोणीच काही ॲक्शन घेत नाही, साधं कोणी बीपी घ्यायला नाही आलं, साधं कोणी बघायला नाही आलं. डॉक्टरांचं ॲटलिस्ट कन्सर्न असं की बाबा पेशंटला काय होतंय. आम्ही सांगितलं पोटात दुखतं पेशंटच्या, ब्लिडिंग होतं. ते बोलले की ठीक आहे, आधीच्या हॉस्पिटलमध्ये जी मेडिसिन होती ब्लिडिंगसाठी ती घ्या आणि खा. मग ती
त्यांचं म्हणणं काय होतं, पूर्ण दहा लाख रुपये भरा मगच उपचार करू असं ते म्हणत.
हां, पूर्ण दहा लाख रुपये भरायचे, डिपॉझिट करायचे, त्याच्याशिवाय पेपरच नाही करणार. तिथल्या सगळ्या स्टाफला पण त्यांनी ते सांगितलेलं. आम्ही तीन लाख रुपये घेऊन खाली बिलिंग डिपार्टमेंटला गेलेलो. बिलिंग डिपार्टमेंटची हेड मीनाक्षी गोसावी, त्या मॅडम बोलले की आमचं सगळ्यांसोबत बोलणं झालेलं आहे, तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधीतनं पैसे आणा नाही तर कुठनं पण आला. आम्हाला डॉक्टर बोललेत की ॲट पाच लाख रुपये भरा, त्याच्याशिवाय आम्ही तुमचं हे ॲडमिशन करू शकत नाही.
तिथं काय नक्की हॉस्पिटलमध्ये अनुभव आला? म्हणजे एवढं सगळं सांगूनही हॉस्पिटल प्रशासनानं ऐकलं नाही. अ, तुम्ही असं म्हणताय की अ, रुग्णाच्या मानसिकतेवरती परिणाम झाला आणि त्याचा धसका बसला. डॉक्टरांची भाषा काय होती तिथल्या नक्की ज्यावेळेस तुम्ही डॉक्टरांना विचारलं?
तुम्हाला जर परवडत नसेल ना तर तुम्ही ससूनला जाऊ शकता. तुम्हाला जर हे होत नसेल ना, ससूनलाही चांगले उपचार होतात.
डॉक्टरांचं काय नेमकं म्हणणं होतं आणि आता तुमची या हॉस्पिटलबद्दल काय नेमकी तक्रार आहे?
डॉक्टरांचं नाव काय होतं आणि त्यांनी पूर्ण जी प्रक्रिया सांगितली ती काय होती?
डॉक्टरांचं नाव सुश्रुत घैसास. आणि त्यांनी सांगितलेलं जोपर्यंत हे रिलेटिव्ह दहा लाख रुपये भरत नाही तोपर्यंत ह्यांचं ॲडमिशन करायचं नाही. आम्ही दोन तीन वेळा ॲडमिशन डिपार्टमेंटला गेलो. ते सिनियर बिलिंग डिपार्टमेंटचे होते की मीनाक्षी गोसावी मॅडम, ते बोलले की तुम्ही कोणाकडे जा, केळकर सरांकडे जा, तुम्ही कुठल्या मंत्र्याचा पी असू दे काही असू दे, आम्हाला त्याशी घेणं देणं नाही आहे, आम्हाला सुश्रुत घैसास सरांनी सांगितलेलं आहे पैसे घेतल्याशिवाय हे करायचं नाही, पेपर करायचं.
बरं, हे दहा लाख रुपये नेमके कशासाठी? असं काय ऑपरेशन करायचं होतं?
ते बोलले की सिझरिंग करायचे, प्रीमॅच्युअर बेबी सेवन मंथला डिलिव्हरी होतीये, तर आपल्याला आयसीयू मध्ये ठेवावं लागेल. एका बेबीचा दहा लाख रुपये आणि दुसऱ्या बेबीचा दहा लाख रुपये असा खर्च घेत आणि तो दहा लाख रुपये खर्च हा एका महिन्याचा होता आणि ते आत्ताच घेत होते.
प्रदीप
तुम्ही किती भरायला तयार झाले होते, काय सांगितलं त्यांनी?
बरं, मग हा सगळा
आम्ही म्हणतो आम्ही भरतो पैसे सगळे, फक्त आता इमिजिएट आम्ही तीन लाख रुपये भरून ॲटलीस्ट पेशंटला ऍडमिशन तरी घेऊ शकता की नाही? त्यांनी
उपचार
आम्ही त्या
पेशंट
तरी करायला हरकत नाही.
बिलिंग काउंटरला एक मिनिट यांना बोलू
दोन मिनिट, दोन मिनिट,
नाही मॅडम, या.
यांना बोलू.
तुम्ही बोला.
आम्ही तीन लाख रुपये भरून ॲटलीस्ट तुम्ही पेशंटला इलाज तरी करा ना. पेशंटची मानसिकता पण तशी व्हायला लागली होती ना, मला कोण बघत नाहीये, पैशाच्या अरेंजमेंटसाठी. ते ते ट्रस्ट हॉस्पिटल आहे ना, ना की ते प्रायव्हेट हॉस्पिटल आहे.
किती तास याच्यामध्ये सगळे वाया गेले आणि मग तिथून पुढे नेमकं
दोन तीन तास दोन
प्रदीप बूम सरळ कर.
काय केलं तुम्ही?
तीन तास वाया गेले.
प्रदीप बूम सरळ कर.
मग तिथून पुढे आम्ही सूर्या हॉस्पिटलला गेलो.
म्हणजे हा म्हणजे जो काही दुर्दैवी घटना घडली त्याला जबाबदार तुम्ही कोणाला मानता?
हॉस्पिटल, dinanath mangeshkar hospital आणि डॉक्टर भैसा, सुश्रुत भैसा सर आणि बिलिंग डिपार्टमेंटच्या मॅडम, त्या बोलल्या की आम्हाला सर सांगितल्याशिवाय आम्ही कुणा आम्ही ऍडमिशनच नाही करणार तुमचं.
म्हणजे नाव
ते एकमेकांना कंटिन्यू फोन करत होते आणि ते डॉ ते म्हणले पण भाऊला, तुम्ही मला का
बरं, उपचार
प्रदीप
प्रेशराईज करताय, मी हे करू नाही तर मी केस सोडेल, तुम्ही पैसे भरलेच पाहिजे तुम्हाला, असेही फोनवर बोलले.
अ, तुम्ही किती वाजता हॉस्पिटलमध्ये गेलेले होते आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये अ, किती वाजल्या तुम्हाला?
बघ.
म्हणजे तुमचा पेशंट दीनानाथमधून दुसऱ्या रुग्णालयामध्ये नेण्यासाठी साधारणतः किती तासांचा वेळ गेला?
किती वाजता आला?
एक दोन तीन तासांचा तरी वेळ गेला असेल. तुम्हाला जर हवे असेल तर ते सगळे फुटेज वगैरे सगळे ते हॉस्पिटलमध्ये अवेलेबल पण असतील.
म्हणजे कदाचित
म्हणजे पेशंट सांगितल्यानंतर कसा तो रडत आलाय त्या लॉबीमधनं, एक टेन्शन सगळं कळेल तुम्हाला त्या सगळ्या.
तुम्ही सोबत होत्या?
हो, मी होते, माझे हस्बंड होते, त्यांचा भाऊ होता, सगळे होते सोबत.
म्हणजे जर
नाथ मंगेशकर रुग्णालयात जो सगळा प्रकार घडला, तुमच्या पी ए सोबत झालेला आहे ते, त्यानंतर आता तुम्ही सीपींची भेट घेतली, अलंकार पोलीस स्टेशनची परिवारासह भेट घेतली, काय नेमकी मागणी आणि पोलिसांचं म्हणणं काय या सगळ्या प्रकरणी?
मी त्या ठिकाणी सी पी ऑफिसला गेलो, त्या ठिकाणी आपल्या सी पी साहेबांची भेट घेतली आणि तिथनं इथं या संपूर्ण प्रकाराबाबत माहिती दिली. आणि जो प्रकार जर आपण पाहिला तर त्या संबंधित डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल केला पाहिजे अशी मी मागणी केली. गुन्हा दाखल झालाच पाहिजे. याचे सी डी आर जर आपण तपासले, मयत ज्या ज्या आहेत त्याचे जे पती आहेत सुशांत भिसे यांचे कॉल रेकॉर्डिंग जर तपासले, जे ते डॉक्टरांशी बोललेले आहेत ते जर पाहिलं तर तुम्हाला त्यात तथ्यही दिसेल. दुसरं महत्त्वाचं, ज्या ठिकाणी ती गर्भवती महिला आली होती त्या ठिकाणी C C T V footage जरी तुम्ही तपासले तर खाली अकाउंट डिपार्टमेंटने त्यांना कशा पद्धतीने सांगितलं, पैसे भराच म्हणून सांगितलं, हे सगळं लक्षात येईल. त्यामुळं तातडीनं गुन्हा दाखल करून आपण ह्या ज्या हॉस्पिटलचे जे संबंधित डॉक्टर्स कर्मचारी आहेत यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना नोकरीतनं बडतर्फ केलं पाहिजे. त्याचबरोबर हे धर्मादाय हॉस्पिटल आहे, हे शासनाने पुन्हा ताब्यात ताब्यात घेतलं पाहिजे आणि अशा प्रकारच्या गोष्टी होऊ नयेत म्हणून याकडं गांभीर्यपूर्वक गुन्हा दाखल करून लक्ष दिलं पाहिजे आणि या पीडित कुटुंबाला आपण खऱ्या अर्थानं याच हॉस्पिटलने मदतही केली पाहिजे. कारण आज त्यांनी त्या दोन मुली जन्मलेल्या आहेत त्या ठिकाणी, तिला आता आई नाही आहेत आणि पुढचं भवितव्य संपूर्ण अंधारात आहे आणि हे एका चुकीमुळे झालं आहे. आणि नक्की जर याचा आपण तपास केला तर याच्यात लक्षात येईल की नेमकी चूक त्या संबंधित डॉक्टरची आहे.
सर, माध्यम
ते हॉस्पिटलची बदनामी होती आमच्या ते
हां, असं त्यांचं.
हे बघा, हॉस्पिटलची बदनामीपेक्षा एका महिलेचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि दिशाभूल करण्याचं कारणच नाही.
आप.
त्याचं कारण असं आहे की आज त्या ठिकाणी मी स्वतः ज्यावेळेस सुशांत भिसेंचा मला फोन आला त्यावेळेस मी रामेश्वरजींना फोन केला. रामेश्वरजींनी त्या ठिकाणी फोन केला आहे, मग पेशंटला ॲडमिट करून घ्या, पैशाचा आपण नक्की करूयात, शासनाकडनं मदत, तरीही ही मदत झाली नाही. आणि सुशांतला डॉक्टर घैसास, माझा ज्यांच्यावर आरोप आहे, ते काय काय बोललेत हे सगळं त्याच्याकडे आहे. तुम्ही सी डी आर तपासा अशी मी मागणी आत्ता या ठिकाणी केली आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय आरोग्यमंत्री यांच्याशीही मी बोलतोय, त्यांनाही मी सगळी परिस्थिती सांगितली आहे. त्यामुळं मी या गोष्टीवर आम्ही सर्व ठाम आहोत. एका एका एकदम वयात आलेल्या तरुणी ज्यावेळेस ती गर्भवती होती आणि पहिल्यांदा डिलिव्हरीसाठी आल्यानंतर तिचा मृत्यू होतोय, त्या कुटुंबावर काय बदनामीपेक्षा पण एक मृत्यू झालेला आहे, खूप मोठी आणि वाईट घटना.
सर तुम्ही आधी फोन
मुख्यमंत्र्यांशी मुख्यमंत्र्यांना याविषयी सविस्तर मी त्यांना सांगितलं आणि या संदर्भात लवकरच त्यांची भेट घेऊन मी सविस्तर माहिती घेऊन याच्यावर कारवाई करावी अशी मी मागणी करणार आहे.
सर तुम्ही आधी <clears throat> तुम्ही फोन केला.
ॲडमिशन घ्यायला गेल्यानंतर दोघंही म्हणजे त्या ठिकाणी ज्यावेळेस डॉक्टर घैसासांकडे ॲडमिशनला गेले त्या ठिकाणी स्वतः त्या गर्भवती महिला होत्या, सुशांत भिसे होते, त्यांची बहीण होती, त्यांचे पती होते आणि त्या चौघांसमोर त्यांनी सांगितलं की तुम्ही या ठिकाणी पैसे भरावेच लागतील. हे चौघंही त्या ठिकाणी साक्षीदार आहेत आणि आज त्या ठिकाणी वीस लाख रुपये त्यांना मागितले गेले. सुशांतनी सांगितलं की माझी मी जमीन विकतो पण तुम्ही माझ्या ह्याला तुम्ही हे करून घ्या, त्याकडे रेकॉर्डिंग्स आहेत हे सगळे. आणि मग खाली गेल्यानंतर त्याचा मला फोन आला की एवढे एवढे पैसे मागतात. मी म्हटलं अरे आपण काळजी न करू, आपण अरेंज करू. आत्ता माझ्याकडे तीन लाख रुपये आहे. मी म्हटलं ते भरून घेऊ. म्हणून मी रामेश्वरजींना फोन केला की तुम्ही इमिजिएट फोन करा आणि सांगा जेवढे आहे तेवढे पैसे भरून घ्या. पण तिचं ट्रीटमेंट चालू केलं. त्यानंतर रामेश्वरजींनी फोन केला, संबंधित डॉक्टरांशी ते बोलले पण कारवाई झाली नाही. मग त्यांनी वाट बघून तिथनं हे रिस्पॉन्स देत नाही आहेत आणि वेगळ्या पद्धतीनं ते बोलतात म्हणून त्यांनी तिथनं ससूनला हॉस्पिटलला फोन करून त्या ठिकाणी ॲडमिट होण्याचा प्रयत्न केला. पण दुर् दुर्दैवाने तिथेही कॉट नव्हती आयत्या वेळेस गेल्यामुळं. आणि मग तिथनं आम्ही गॅलेक्सीला, माझ्यालाच त्यांनी विचारलं, मग गॅलेक्सीला फोन करून सूर्या हॉस्पिटलला सॉरी त्या ठिकाणी त्याला त्या ठिकाणी ॲडमिट करण्यात आलं. पण सूर्या हॉस्पिटल हे फक्त बेबींचं हॉस्पिटल असल्यामुळं जो कार्डियक सपोर्ट जो इमिजिएट हवा होता, जो दीनानाथला मिळाला असता, तो त्या ठिकाणी मिळाला नाही. कार्डियक अरेस्ट त्या प्रेग्नन्सी दरम्यान आल्यानंतर तिथनं त्यांना मणिपालला हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागलं. पण त्या दरम्यान कार्डियक अरेस्ट आणि ब्रेन डेड झाल्यामुळं त्या ठिकाणी त्या दुर्दैवी मातेचा मृत्यू झाला.
सर, हॉस्पिटलचे वाढीव बिल
नाही, अत्यंत भयावह आहे. कारण काय की आज आपण जर पाहिलं की आज स्लममधला माणूस असेल, त्या ठिकाणी गरीब माणूस असेल, प्रत्येकाला वाटतं की आपला पेशंट हा वाचला पाहिजे, त्याला योग्य ती ट्रीटमेंट मिळाली पाहिजे. पण अशा प्रकारचं जर प्रत्येकावर होत असेल तर ही खरंच खरोखर वाईट आहे. आणि मग धर्मादाय संस्था आपण म्हणतो, धर्मादायकडनं खऱ्या अर्थानं दीनानाथ मंगेशकर अशाच पद्धतीनं उभं राहिलेलं आहे आणि योग्य ती मदत त्यावेळेस जर होत नसेल तर ही खरंच दुर्दैवी घटना आहे.
पोलिसांकडनं काही आश्वासन मिळालं?
पोलिसांनी सांगितलं आम्ही सगळी केस नक्की आम्ही ते हे करू, आत्ता ते नोंद करतायत आणि त्यानंतर योग्य ती कारवाई करू असं मला आश्वासित करण्यात आलेलं आहे.
तर हे झालं दीनानाथ रुग्णालय.
शंभर टक्के ह्या हॉस्पिटलचं ऑडिट होणं गरजेचं आहे, रेग्युलरली ऑडिट होणं गरजेचं आहे. आपण धर्मादाय म्हणून आल्यानंतर पेशंटला कशा प्रकारे ट्रीटमेंट दिली जाते त्यातल्या अनेक पॉझिटिव्ह गोष्टी घडत असतील, पण एक टक्का जरी ती निगेटिव्हिटी असेल, मग मॅनेजमेंटची निगेटिव्ह असेल, ह्याच्यावर कुठलं तरी चांगल्या पद्धतीनं धोरण आणलं पाहिजे. सुदैवानं मी वरिष्ठ सभागृहात काम करतो, त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनात असेल किंवा अगदी मी कालपासून ह्या केसच्या मागं लागलो आहे, माननीय मुख्यमंत्री, माननीय आरोग्यमंत्री यांच्यावर बैठक घेऊन याच्यावर काहीतरी धोरणात्मक निर्णय झाला पाहिजे. ही पूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या हॉस्पिटलची अशी परिस्थिती असं मला वाटतं. पण यामुळे जर पेशंट दगावत असेल तर ही दुर्दैवी घटना घडू नयेत म्हणून चांगलं काय करता येईल यासाठी नक्कीच आवाज उठवला जाईल.
ठीक आहे.
सांगू इच्छितो की dinanath mangeshkar hospital या पूर्ण प्रकरणाची केसची माहिती घेऊन शासनाकडे त्याचा संपूर्ण अहवाल चौकशीसाठी पाठवणार आहे. आत्ता जे माध्यमातून जे समोर आलेलं आहे ते पूर्णपणे अर्धवट आलेलं आहे. यातनं फक्त दीनानाथ रुग्णालयाची फक्त बदनामीच होत आहे.
अ, चौकशी अहवाल कधीपर्यंत दिला जाऊ शकतो?
सर, हे पूर्ण शासन आणि दीनानाथ हॉस्पिटल याच्यामधलं प्रोसेस आहे. आत्ता मी काही याच्यावर काही कॉमेंट करू शकत नाही.
काही गंभीर आरोप देखील रुग्णालयाच्या नातेवाईकांकडून हॉस्पिटलवरती करण्यात आलेले आहेत. त्या संदर्भात काय अ, नेमकी आपल्याकडे काही माहिती आली का?
मी परत तेच सांगेन की आत्ता माध्यमातून जी माहिती आलेली आहे, जी मांडली गेलेली आहे दीनानाथ रुग्णालयाविषयी, ती पूर्णपणे अर्धवट आली आहे. त्यातनं फक्त बदनामीच होते. आत्ता त्याच्याविषयी आम्ही काही बोलणार नाही आहे. जे काय आहे ते सविस्तर आम्ही शासनाकडे माहिती सबमिट करू.
सर, आपलं नाव सांगा.
रवी पालेकर.